बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसानीचा आढावा घेऊन भरपाई देण्याची ग्वाही दिली आहे. पण राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी राज्यात लगेच पंचनामे होतील अशी स्थिती नसल्याचं स्पष्ट केलंय. राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतातील पुराचं पाणी अद्याप हटलं नाही, त्यामुळे तिथं लगेच पंचनामे होतील अशी स्थिती नाही असं ते म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे पीडित शेतकऱ्यांना तातडीनं मिळणाऱ्या नुकसान भरपाईवर सवाल उपस्थित होतोय. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आहे. या बैठकीपूर्वी पत्रकारांशी संवाद साधताना गिरीश महाजन म्हणाले, राज्यात अनेक ठिकाणी अद्यापही पाणी आहे, शेतातही पाणी आहे, त्यामुळे आता लगेच पंचनामे होतील अशी स्थिती नाही. जिल्हाधिकारी, तहसीलदार, तलाठी, पोलीस आणि कृषी विभाग या प्रकरणी 24 तास काम करत होते. हे अधिकारी रात्रंदिवस रस्त्यावर होते, पण आजपासून थोडी विश्रांती मिळाली आहे, तरीही ते सकाळपासूनच कामाला लागले आहेत. पंचनामे झाल्याशिवाय नुकसानीचा आढावा घेता येत नाही, नेमका आकडा कळत नाही, पण निश्चित आता हे आकडे येतील. त्यानंतर किती नुकसान झालंय, किती शेतकऱ्यांना द्यायचंय तो आकडा पाहून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री केंद्राकडे राज्याच्या मदतीचा प्रस्ताव पाठवतील. गिरीश महाजन यांनी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारला शेतकऱ्यांना तत्काळ मदत करण्याचं आवाहन केलंय. तसंच या प्रकरणी रस्त्यावर उतरण्याचाही इशारा दिलाय. महाजन यांनी त्यांच्या या आवाहनाची खिल्ली उडवत त्यांनी कितीही आवाहनं केली तरी लोकांचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरच असल्याचं स्पष्ट केलं. तसंच त्यांच्या आवाहनामुळे काहीही फरक पडणार नसल्याचा दावाही केला.
पाटण तालुक्यातील कोयना धरण परिसर मध्यरात्री पुन्हा एकदा भूकंपाच्या सौम्य धक्क्याने हादरला. मंगळवारी मध्यरात्री 12:09 हा धक्का बसला. या भूकंपाची तीव्रता 3.4 रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली असून केंद्रबिंदू कोयना धरणापासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावरती होता. धक्का सौम्य स्वरूपाचा असल्याने तो प्रामुख्याने कोयनानगरमध्येच जाणवला, इतर भागामध्ये तो जाणवला नाही. या घटनेनंतर नागरिकांमध्ये थोडीशी भीती निर्माण झाली असली तरी कोयना धरण व्यवस्थापनाने तात्काळ तपासणी करून धरण सुरक्षित असल्याचं स्पष्ट केलं आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू साताऱ्याच्या पाटण तालुक्यातील हेळवाक गावाच्या नैऋत्य दिशेला 3 किलोमीटर अंतरावरती होता. कोयनानगरमध्ये लोकांना हलकेच कंप जाणवले आणि काही ठिकाणी भांडी खिडक्या थरथरत असल्याचं दिसून आलं. तरी सुद्धा कोणत्याही घरांची पडझड किंवा जीवितहानी झालेली नाही. जिल्हा प्रशासनाने तात्काळ याबाबतची माहिती दिली असून पाटण तालुक्यात कुठेही मोठं नुकसान झालं नसल्याचं स्पष्ट केलं आहे. स्थानिक नागरिकांनी मात्र भूकंपाचा हा अनुभव मोठा जाणवल्याने थोडीशी धास्ती व्यक्त केली आहे. दरम्यान या भागात सतत भूकंपाचे धक्के बसत असल्याने लोकांनी स्वतः सुरक्षिततेसाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. याआधी अगदी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट रोजी देखील कोयना धरण परिसराला भूकंपाचा सौम्य धक्का बसला होता. दुपारी 2:45 झालेल्या त्या भूकंपाची तीव्रता 2.9 रिश्टर स्केल इतकी नोंदवली गेली होती.
त्याचा केंद्रबिंदू धरणापासून जवळपास 41 किलोमीटर अंतरावरती होता. तो वारणा खोऱ्यातील तानमळा गावाच्या पूर्वेला 10 किलोमीटर आणि चिपळूणच्या दक्षिणेला 11 किलोमीटर अंतरावरती होता. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र त्यावेळीही धरणाला कोणताही धोका नसल्याची माहिती प्रशासनाने दिली होती. गेल्या काही वर्षात कोयना धरण परिसरात असे छोटे मोठे धक्के नियमितपणे जाणवत असल्याने हा भाग भूकंपप्रवण क्षेत्र म्हणून विशेषत्वाने अधोरेखित केला जातो.
पत्रिकेवर कुणाचं नाव टाकून त्यांना बोलवायला आमचा काळी संघाचा दसरा मेळावा नाही. ज्या गोष्टी परंपरेनं करायच्या आहेत त्या आम्ही करू. आमची एक परंपरा आहे, तिचं आम्ही पालन करू, ती व्यासपीठावर सुद्धा असते, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. तर शेतकऱ्यांना मदत करणं हे सरकारचं काम आहे. पुरात अडकलेल्या लोकांना मुस्लिम तरुणांनी कसं वाचवलं हे आपण पाहिलंय. भाजपचे टगे मुस्लिम समाजानं मदत दिली नाही असं म्हणू शकतात, असा टोलाही त्यांनी लगावलाय. संजय राऊत म्हणाले की उबाठाच्या दसरा मेळाव्यासाठी राज ठाकरे येणार अशी चर्चा होत असेल तर ती चांगली चर्चा आहे. यात व्यथित व्हावं असं काही नाही. उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघे बंधू एकत्र आले आणि चर्चा करतायत, एकमेकांशी संवाद साधतायत. दसऱ्याला वैचारिक सोन्याचं आदान प्रदान सुद्धा होऊ शकते असं म्हणत राऊत यांनी सूचक वक्तव्य केलंय. संजय राऊत म्हणाले की आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये मदतीचे निकष बदलणं गरजेचं आहे. हा दुष्काळच आहे, तो ओला आहे का सुका आहे आम्हाला माहिती नाही. शेतकऱ्यांचं पीक जमिनीसह नष्ट होतं आणि पुढले 3 ते 4 वर्ष ते कोणत्याही परिस्थितीमध्ये पीक घेऊ शकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये तो दुष्काळ आहे. दुष्काळाचे निकष लावले पाहिजेत. शेतकरी तत्काळ मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. ज्यांची घरं वाहून गेली आहे त्यांना 5 ते 10 हजार रुपयांची मदत ही थट्टा आहे. हेक्टरी 50,000 रुपयांची मदत शेतकऱ्यांना गरजेची आहे. त्यानंतर शेत जमीन पूर्ववत करण्यासाठी जी मदत लागेल ती देण्याची सरकारची मानसिकता मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दिसून येत नाही. कर्ज वसुलीसाठी जो दट्टा लावला जातोय तो थांबवला जाऊ शकतो. या सर्व बँका सहकारी बँका आहेत, मुख्यमंत्री त्यांना आदेश देऊ शकतात.
संघाची 10 तोंडे 10 दिशेनेच नाही तर सर्व प्रतिगामित्वामध्ये दडलेली आहेत. त्याचा धिक्कार आणि दहन करावं अशी आमची अपेक्षा आहे, असा खोचक सल्ला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिला आहे. तसेच संघाला आमचं निवेदन सांगितलं आहे. निसर्ग आणि नियती त्यांना सुदबुद्धी देवो ही प्रार्थना करत आहे. दसऱ्याला रावणाचं दहन केलं जातं ते एका व्यक्तीचं नाही तर प्रवृत्तीचं दहन असतं, असंही सपकाळ म्हणाले. नागपूर येथील दीक्षाभूमीवरून सकाळी 6 वाजता राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली संविधान सत्याग्रह पदयात्रेची सुरुवात झाली. यावर हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, संविधानाला अभिप्रेत असलेल्या भारतासाठी हातात हात घालून सर्व भारतीयांनी काम करावं आणि संविधानाचं सत्य सर्वदूर पसरावं हाच या पदयात्रेमागचा हेतू आहे. तुषार गांधी म्हणाले, लोकशाही आणि संविधान आणि लोकांच्या सत्याग्रहाचा अधिकार यासाठी ही पदयात्रा आयोजित करण्यात आली असून हा जनतेचा आक्रोश आहे.
या पदयात्रेत महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनता यात सहभागी झाली आहे. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अमरावती महानगरतर्फे 5 ऑक्टोबर रोजी विजयादशमी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं निमंत्रण सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री कमलाताई गवई यांना देण्यात आलं आहे. त्यानुसार त्यांचे नाव कार्यक्रम पत्रिकेवरही छापण्यात आलं आहे. कमलाताई गवई यांनी संघाचं निमंत्रण स्वीकारलं आहे. संघाशी वैचारिक मतभेद असले तरी एकमेकांच्या कार्यक्रमांना जाणं हे विचारांचा स्वीकार करणं नसतं, असं राजेंद्र गवई यांनी या प्रकरणी सांगितलं आहे.
पूरग्रस्त भागात अन्नधान्य आणि जीवनावश्यक वस्तू सेवाकार्य तातडीनं हाती घेण्यात आलंय. तुळजाभवानी मंदिर, शेगाव गजानन महाराज संस्थान, सिद्धिविनायक मंदिर यासह अनेक धार्मिक संस्थांनी निधी सरकारकडे सुपूर्द करून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलंय. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी सोशल मीडियावरून सवाल उपस्थित केलाय की अन्य धर्मियांची प्रार्थनास्थळं, विशेषतः दर्गे, मशिदी अशा वेळी मागे का आहेत, असा प्रश्न त्यांनी विचारलाय. महाराष्ट्रावर अतिवृष्टी आणि महापुराचं मोठं संकट कोसळलं असून लाखो कुटुंब अन्न, पाणी, निवाऱ्याविना विस्थापित झाली आहेत. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेकडो गावं पाण्याखाली गेली तर शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या भीषण परिस्थितीत मदतीचा हात पुढं करण्यासाठी अनेक सामाजिक संस्था, स्वयंसेवी मंडळं आणि धार्मिक स्थळं सरसावली आहेत. विशेष म्हणजे हिंदू धर्मातील प्रमुख मंदिरांनी कोट्यावधी रुपयांची मदत सरकारकडे पारदर्शकपणे दिली असल्याचं त्यांनी म्हटलंय. उपाध्याय यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवरून केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की अतिवृष्टी आणि महापुरामुळे महाराष्ट्रातील लाखो कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. या कठीण काळात मंदिरं आणि ट्रस्टांनी कोट्यावधींचा निधी पारदर्शक पद्धतीनं सरकारकडे दिला. तसंच हजारो स्वयंसेवकांनी पूरग्रस्तांना अन्नधान्य, कपडे, पाणी आणि औषधं पोहोचवून मानवी धर्म जपला. या उलट अन्य धर्मीयांची प्रार्थनास्थळं हातावर हात ठेवून बसल्याचं उपाध्याय यांनी म्हटलंय. त्यांच्या मते या संस्थांकडे कोट्यावधींचा निधी असतानाही आजवर एकही ठोस घोषणा, निधीचा पारदर्शक अहवाल आणि मदतीसंदर्भात सरकारकडे सुपूर्द केलेली माहिती समोर आलेली नाही. प्रश्न हिंदू मुस्लिमचा नाही, प्रश्न संवेदनशीलतेचा आहे. माणुसकीला धर्म नसतो. संकटाच्या काळात सर्वांनी एकत्र उभं राहिलं पाहिजे, असंही ते म्हणाले.
लडाखला राज्याचा दर्जा मिळावा आणि पर्यावरण कार्यकर्ते सोनम वांगचुक आणि इतर अटक केलेल्या तरुणांच्या सुटकेच्या मागण्या तीव्र झाल्या आहेत. कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स KDA आणि लेह एपेक्स बॉडी LAB यांनी सांगितलं आहे की लडाखमधील परिस्थिती सामान्य होईपर्यंत ते केंद्र सरकारच्या समितीशी चर्चा करणार नाहीत. लॅबचे अध्यक्ष थुपस्तान छेवांग म्हणाले, लडाखमध्ये भीती, दुःख आणि संतापाचं वातावरण आहे. शांतता प्रस्थापित होईपर्यंत आम्ही चर्चेपासून दूर राहू. 24 सप्टेंबर रोजी लॅबने पुकारलेल्या बंद दरम्यान लेहमध्ये हिंसक निदर्शने झाले, ज्यामध्ये 4 लोकांचा मृत्यू झाला. दंगलीच्या आरोपाखाली 55 लोकांना ताब्यात घेण्यात आलं. चळवळीचा चेहरा असलेल्या वांगचुक यांना NSA अंतर्गत अटक करण्यात आली आहे आणि त्यांना जोधपूर तुरुंगात पाठवण्यात आलं आहे. केंद्र सरकारने 20 सप्टेंबर रोजी LAB आणि KDAला चर्चेसाठी बोलावलं होतं. केंद्रीय गृह मंत्रालयाने सांगितलं की लडाखशी संबंधित बाबींवर केंद्र कधीही लॅब आणि KDA सोबत चर्चा करण्यास तयार आहे.
गृह मंत्रालयाने विश्वास व्यक्त केला की या चर्चेचे सकारात्मक निकाल लागतील. संघर्ष आणि अटकेच्या निषेधार्थ लॅबने 6 ऑक्टोबरपर्यंत चर्चेपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे आणि न्यायालयीन चौकशी आणि पर्यावरण कार्यकर्ता सोनम वांगचुक यांच्या सुटकेची मागणी केली आहे. सोमवारी संध्याकाळी 4 वाजता फक्त 2 तासांसाठी संचारबंदी शिथिल करण्यात आली. लेहमध्ये शांतता होती, तथापि या भागात भेट देणारे पर्यटक अडकून पडले, त्यांच्या हॉटेलमध्येच बंद पडले आणि त्यांना फिरता आलं नाही किंवा पर्यटन स्थळे पाहता आली नाहीत. बंद बाजारपेठा आणि बंद असलेल्या मोबाईल इंटरनेट सेवांमुळे अनेक जण त्रस्त झाले.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आरंभिक टप्पा सुरू असताना गुजरातीच्या मुद्द्यावरून एमआयएमचे सर्वेसर्वा असदुद्दीन ओवेसी यांनी भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली आहे. भाजप आणि मोदींना हरवून फडणवीसांना सत्तेतून घालवून टाका असं आवाहनही त्यांनी केलं. कोल्हापूर दौऱ्यादरम्यान त्यांनी मोहम्मदचं केवळ पोस्टर नको तर त्यांचे विचार हृदयात ठेवण्याचं आवाहन देखील युवकांना केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एमआयएमला मोठ्या प्रमाणावर मतदान करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. ओवेसी यांच्या भाषणात त्यांनी महाराष्ट्रातील राजकीय नेतृत्वावर गंभीर टीका करत म्हटलंय की काही नेते प्रक्षोभक भाषणं करणं आणि जनतेच्या भावना भडकवण्यामध्ये अगदी पारंगत झालेत, परंतु त्यांच्यावर कारवाई का होत नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. ओवेसींनी मुसलमानांना एकजूट होण्याचं आवाहन केलं. ही वेळ आपल्यातील जागरूकता वाढवण्याची आहे, आपली राजकीय लीडरशिप स्वतः तयार करा असं आवाहनही त्यांनी केलं. इतर नेत्यांवर अवलंबून न राहता मुसलमानांनी आपलं संघटन मजबूत करावं आणि त्यांचं नेतृत्व टिकवावं असा संदेश त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवला. एकनाथ शिंदे, शरद पवार, अजित पवार, फडणवीस, ठाकरे हे सर्व एकत्र येऊन कुठेतरी इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाला काळजीपूर्वक दबावात टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. सभेत ओवेसींनी पंतप्रधान, गृहमंत्री आणि राज्याचे नेते यांच्या वक्तव्यावर दोनतर्फा निकष कधी लागू केले जात नसल्याची टीका केली. राजकीय नेते जे काही प्रक्षोभक बोलतात त्यावर कारवाई का होत नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. ते म्हणाले की आम्हाला इथं प्रक्षोभक बोलण्यास नकार देण्यात आलाय. आम्ही काही प्रक्षोभक नाही, आम्ही फक्त सत्य बोलत आहोत. आपण ज्यांना मते देतो त्यांच्या कृतीचा आपण विचार करायला हवा असं आवाहनही त्यांनी केलं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS यावर्षी दसऱ्याने आपल्या शताब्दी वर्षाच्या उत्सवाची सुरुवात करत आहे. 2 ऑक्टोबर 2025 ते 20 ऑक्टोबर 2026 या कालावधीत देशभरात 7 प्रमुख कार्यक्रमांचं आयोजन केलं जाईल. संघाचा 100 वर्षांचा प्रवास, सध्याची आव्हानं आणि समाजासमोरील उपाय सादर करणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. परिसरापासून प्रांतीय पातळीपर्यंत कार्यक्रमांचं आयोजन केलं जाईल. पश्चिम बंगालमध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनच हा उपक्रम सुरू झाला आहे. या काळात संघप्रमुख मोहन भागवत परदेश दौऱ्यावरही जातील. ते अमेरिका आणि युरोपसारख्या देशांमध्ये कार्यक्रमांना संबोधित करू शकतात. संघप्रमुख कोणत्या देशांना भेट देणार आहेत याचा निर्णय नोव्हेंबरमध्ये जबलपूर येथे होणाऱ्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत घेतला जाईल. संघाच्या स्थापना दिनी दसऱ्याला संघप्रमुख मोहन भागवत यांच्या भाषणात लष्कराच्या शौर्याचा आणि ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख असेल. ते जातीय जनगणना, लोकसंख्या नियंत्रण, दहशतवाद आणि पाकिस्तान यासारख्या वर्तमान मुद्द्यांवर देखील भाष्य करतील. भारताचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्या मातोश्री कमलाताई गवई राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत.
5 ऑक्टोबर रोजी अमरावती येथे होणाऱ्या RSSच्या कार्यक्रमात कमलाताईंना प्रमुख पाहुण्या म्हणून निवडण्यात आलं आहे. दरम्यान 2 ऑक्टोबर रोजी दसऱ्यानिमित्त नागपूरमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमात माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्याच्या स्थापनेच्या 100 वर्षे साजरी करत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षात ही एक ऐतिहासिक घटना असेल. रामनाथ कोविंद हे RSSच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणारे दुसरे माजी राष्ट्रपती आहेत. यापूर्वी 2018मध्ये माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी हे RSSच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून होते. त्यांनी एका प्रशिक्षण शिबिराच्या समारोप समारंभालाही उपस्थिती लावली होती.